Bye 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 bye. ए उभा घे ना, उभा. Bye bye
Bye bye bye bye.
Bye. Durva, Anshula, Anshula दिसत नाही. बाय. ऐ ग. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज जे आपली नांदुऱ्याची कंपनी आहे, मावशी, दाद्या, पिंकीताई, चैताली आणि ही मुलं सगळे आज जाणार आहेत नांदुऱ्याला. तर आज त्यांची ती तयारी, आत्ता सकाळच्या जेवणासाठी ती लोकं जाणार आहेत मोठ्या ताईंच्या घरी, सुरेखाताईंच्या घरी, म्हणजे अण्णांच्या घरी. आणि मग संध्याकाळी भाजी चपाती घेतील, डबा घेऊन मग निघणार आहेत. आणि आज अचानकच मेकअपची ऑर्डर आलेली आहे सकाळी सकाळी, अर्जंट आहे, तर फक्त विधी लुक करायचा आहे, तर तेही मला जायचं आहे, त्याची गडबड आहे. तर मी आता पटकन म्हणजे बाकीचं सगळं सोडून जाते आणि पहिला तो मेकअप करून येणार आहे. तर बघूयात तो मेकअप कसा होतो ते. आणि नंतर मग जे आपल्या मावशी वगैरे जे जाणार आहे तर त्यांची तयारी करायची आहे. चार वाजता तरी त्या कमीत कमी इथून चार साडेचारपर्यंत निघतील. तर चला, आज त्यांना निरोप द्यायचा वेळ झाले आलेला आहे. तर बघूयात कसं कसं पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करत राहूयात. अर्जंट सांगितल्यामुळे नवरीचा मला आधीचा लुक घेता आला नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आता हाच व्हिडिओ घेतलेला आहे, तो पण हा असाच आहे. तर अशी मी तयारी केलेली आहे. तिला नऊवारी साडी नेसवली आहे, सहावारीचा कास्टा घातलेला आहे आणि खोपा घातलेला आहे आणि छानसा मेकअप. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. कच्चा दिसतोय बागल बुवा. वा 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 वा. आता कशी दिसते का शिवाज्ञा? शिवाज्ञा कशी दिसते बघू. हे बघ, हे बघ.
चल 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 चल.
ए बाजीच्या नाकाला पावडर लागली. पिलो इकडं काय बघतोय?
काहीतरी बघतोय वर.
पडशील पडशील ओ पडशील. चला
चला चला चला चला चला चला
चला चला या.
चल.
हा चला चेंज, तुम्ही बसा.
हा, तू हिला लाव.
हा
हा,
करंट नाही, कलर लाव म्हणजे मला.
तुम्ही बसा. तसं नाही बा, बसा ना, करा ना.
उभी राहा, जागा बस. हा चला.
हा
हा ना, मग उभी राहा ना तू.
उभी राहा बेटा.
उभी राहा.
थांब, आता नाही, थांब, आता नाही, थांब, खाली बस. हा. हे बघ ना जादू.
हाय का? तुला नाही लागत, तिला लागत.
हा ए घे, ए एकदा ग, एकदा एकदा एकदा
बघू बाई, मी सकाळीच पाहिलं होते.
हम्म.
एकदा मी व्हिडिओ घेते का.
हम्म.
लाव. हा
मला भीती वाटते.
चालू आहे भराभरी.
बराबरी.
मावशी
बराबरी.
एवढा दिवस होते, भारी भारी वाटलं आता.
खरंच चांगलं वाटलं.
आता जाणार तर असं. हो मावशी, महिना झाला आहे ना, महिना होईल आता.
होय.
बारा तारखेला आलेला तुम्ही.
मी शूटिंगसाठी
हे द्या ना भरून.
ते अण्णा राग.
हे कशाला करते पूर्ण?
आमचं सामान भरायचं चालू आहे, तोपर्यंत मी इकडे कोबीची भाजी करून घेते. कढई ठेवले तापत आणि इथे कणिक मळून ठेवले. डब्बा न्यायचा आहे तर पटकन आता ही कोबीची भाजी घालून घेते. चहा इथे तयार आहे आपली कोबीची भाजी आणि चपातीसुद्धा झालेल्या आहेत करून. तर मस्त सगळे चहा घेतील. आशुताई इथं बसलेल्याच आहेत चिवडा घेऊन झोपेतून उठून.
भूक लागली.
अंशुला गुलाबजाम नाही खायचं तुला?
मला खात गुलाबजामुन.
मग काय खाते का?
चिवडा.
तर असं एकंदरीत बऱ्यापैकी आता माझं तरी आवरलेलं आहे आणि आता मग ही लोकं आवरायला घेतील, आता चहा घेतील आणि मग तयारी करतील आणि मग निघतीलच थोड्या वेळात. तर चला चहा घेऊन परत बोलूयात.
ही पोरं घेऊन जा तिथे.
तुम्हाला येतो, मी येतो की घ्यायला.
नाही, पोरं पोरी राहतो तुमच्या.
म्हणा ना ते काय म्हणता?
Happy journey.
नाही, <laughs> किती सामान त्याला काय म्हणता?
अगं आयो,
बापू काका.
नाही हो, म्हणा हो.
अगं बाबू,
बाबू.
नाही,
बापू काका.
अंशुला म्हणाला.
बापू काका.
काय
आ, तयारी झालेली आहे.
काय ते आहे? तुम्ही
अंशुला म्हणलं.
मावशी कुठे गेल्या?
काय म्हणा, चावी नाही.
वरच्या घरी?
अंशुला अगो बाबू म्हण.
अगो बाबू असं.
नाही, बाप्पा बाप्पा काय म्हणा ना. हा म्हणा,
काय?
बाप्पा बाप्पा किती सामान असं.
बापा बापा.
बाप्पा बाप्पा किती सामान.
कोणाचं आहे सामान?
आमचं.
कुठे नेऊ राहिला?
नांदुरा.
नांदुऱ्याला काऊन?
खायला.
खायला? हे सगळं खायलाच आहे का? इथं कपड्यांच्याच बॅगा दिसत आहेत, दिसू राहिल्या. आली आहे, आण आतमध्ये.
उई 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 उई.
पिल्लू, आहा,
ए, उई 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 उई. ए थांबाय.
शिवाज्ञा, आव.
ए उई उई उई.
एवढे सगळे दिसतात. कावरी बावरी झाली ती.
उई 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 उई. काय कुठं आली? इकडे आली. काय काय अरे तू पुढं काय बघती या?
हा पुढं सरकायला बघते, पकडायचंय तिला.
काय
आणि भुका बी नाही लागत आपल्याला.
तिच्या एवढं दिसतंय ती.
<laughs>
आलं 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 आलं.
बघा की तिच्या एवढं दिसतंय.
ब्लॅकी
येऊन बसला बघ की कसं
ब्लॅक या.
ब्लॅकी
येऊन
तो बी येऊन तिथंच बसलाय.
मध्ये काही सकाळ सकाळी काही खाल्लंय का?
आलं आलं.
नाही भूक लागत. तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे
आलं.
नाही, असू दे असू दे असू दे असू दे, नाही काय करत तो.
नाही. हाताला हाताला केस लागल ना बघू.
ए, नको नको, पकडायचं नाही, पकडायचं नाही.
अशू सर ना ग, फोटो काढते.
त्याला पकडायचं तिला त्याला.
तुम्ही हवेला खुशाल.
काय खाऊ राहिली का? अंडा अंडा खाऊ राहिली
तो राण्या बाहेर आला टोमॅटो कसला फुटलाय राण्या.
है ना?
मारलं की औषध सकाळी.
ब्लॅकी झोपलाय बघ कसा.
खत दिलंय बाई सोनानं झाडाच्या फुलांना.
पिल्लू.
हो, काय?
बसलाय हवेला.
काड्या आणला आता येताना याच्या.
वैष्णवी.
तिथं नाही का आपलं टाकीजवळ मोगरा आणि
वैष्णवी.
ए, हळू की जरा.
नाही आणलं येताना. हे यांनी घरात.
ट्रेन लेट झाल्यामुळे इथं जेवायला बसलेत बघा. तू नाही घेतलंस का ग दुर्वा? भाजी आवडू राहिली का? आवडू राहिली? झाले का चांगली?
कशी झाली भाजी सांग.
चांगली झाली.
हाताने
चांगली झाली का? अगं बाई. काय काय म्हटली त्याला?
भाजीच म्हणजे भुर्जी सारखंच ना.
होय.
चटणी तिखट आहे का खूप?
नाही, आपलं मिरची पावडर का नुसती आहे ती.
सांबार चिरून
ते डब्यात घेते का? सांबार नाही ना आता, संपलंय.
झालं.
झालं.
Okay.
Okay, done, recipe done. भारी. आता हे असंच खायचं का?
हा, छान लागतं, खाऊन बघा आता थोडं.
अच्छा.
मस्त लागतं. गरम गरम तर अजून छान लागतं. थंड झालं तरी इतकं हे नाही वाटत.
ही रांगत नाही तो पण पाठवायचा.
नंतर मला चालत नाही तोपर्यंत परत म्हणतात थांब जरा बोलायला लागू दे.
आणि परत म्हणायचं हिला ठेव तूच बोल.
नंतर म्हणजे शाळा झाल्याशिवाय पाठवायचं नाही.
माझ्या हातचा चहा चांगला नसणार आहे कारण ते झालं नाही. तसा होईल तसा प्या.
नाही हो. हा.
कशाला खायचंय?
सांगीनच बरोबर.
हा? जसा उठतो तरी आलं नाही त्याला काय नाही.
मग काय?
आधी चहा पिणार आहेस का आता?
ए, नीरज घे बाबा घे.
पिलू, शिवाज्ञा.
पिलू. पिल्लू.
ठीक आहे, जा घेऊन तिला.
हा, तिला घ्यायचं घे.
आम्ही वाचून तरी आलो आणतो तिला.
आतू आहे. आतू केवढीशी आहे? ती मावशी तर केवढीशी आहे? माऊ आहे माऊ.
टोमॅटो
चैतन्याची गुणधर्म मारना.
केली.
लवकर या परत.
तुमची.
हो म्हणजे बाबू. चला अकुमा बाय, अकुमा बाय. पादे पादे पादे. खाऊ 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 आ खाऊ आ खाऊ ओय खाऊ आ खाऊ खायला.
ए नको बाबा, अगं मी वास्तुशांतीला आलो, मला काहीतरी घे बस. आता नको, खरंच नको. अरे तवा येईन तवा दे ना, मी नाही म्हणत नाही, नाही म्हणत नाही मी, दे म्हणते उलट.
तेव्हा ते तेव्हा तर घेणंच पडेल ना बाई अक्काने अक्काकडून.
हा मग उलट दे म्हणते ना, मग तेव्हा दे ना.
चला व पटापटा बसून घ्या ना व. मावशी नांदुऱ्याला जाऊ राहिल्या. बाय बाय करता पण आम्हाला इकडे करमत नाही व आता.
आजी Bye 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 bye.
बाय बाय करू राहिल्या. पिलू पिलू.
चढणार लवकर.
हा मी ना.
दादे पुढे बसतो.
चला चला, मी पण मावशींसोबत जाऊ राहिले नांदुऱ्याला.
आता ते गायपतीला आलं या.
Bye bye.
ये ग. त्यांना करमणार नाही आता. चला लवकर.
टाइम आहे.
चला चला. अरे चला चला, सामान खाली घेऊ रा. अहो आम्हाला बाय करू राहिले. अगं बाई, मी पण येणार आहे ना आता.
तुम्ही येणार आहे ना?
हा येणार आहे मी.
तिकीट कुठे आहे?
हाय ना, मामाने काढलंय माझं तिकीट.
नाही काढलं.
विचारा मामांना.
विचारता ना आम्हाला.
मामाला म्हणा सीमा मामीचं तिकीट काढलंय का? ए माझ्याकडे द्या एक. ती मी घेते भैया, ही तू घे. हा ही घेते. चल चलो चलो, मैं भी निकली इन लोगों के साथ.
इथेच थांबायचं का? इथेच थांबायचं? दुर्वा, अंशुला. सातारा. खरं तर वाठारला बसायला जावं लागतं, पण वाठारला आजची यांची ट्रेन लेट झालेली आहे आणि वाठारला परत मग गाडी थांबत नाही जास्त वेळ, त्याच्यामुळे मग सातारला आलो आहोत बसायला.
हे द्या ना.
हा देते ना वा. तारा सातारा. अहो सँडल कोण काढायचे जेवायला बसले समर्थ. सँडल कोण काढायचा? जेवायला बसलात ना तुम्ही? सँडल काढून बसा.
तुला पाहिजे का?
बाय नाही हो, हाय. जेवायला या म्हणा सगळ्यांना, जेवायला या म्हणा.
या जेवायला सगळेजण. म्हण नीट म्हण.
सगळे जेवायला या का? काय भाजी आहे सांग, काय भाजी आहे सांग.
गोबी,
गोबी आणि
शेंगदाणे,
शेंगदाणे, अजून अंडे, अजून पोळी, अजून काय?
अंडे, पोळी, चिवडा,
चिवडा, अजून बर. बाई तुम्ही तर सगळं जेवणच घेऊन येऊ राहिला.
पाणी
पाणी पण आहे का बरोबर?
घे एवढं खाऊन घे पूर्ण फिनिश.
प्लॅटफॉर्मवरच बसलो आहोत आम्ही सगळे जेवायला.
थोडं घे ना.
गाडीला खूप लेट होणार आहे, त्याच्यामुळे मग सगळे बसले जेवायला.
पोळी भाजी.
या जेवण करायला. बी थ्री आणि पुढचा बी टू
हे काढलंय आज, आता बसवायचं काम चालू
चाललंय. हा <laughs> ओय बंजारीन,
सगळं शेवट आलं ना,
ओय बंजारीन,
सगळं शेवट आलं.
सगळे दमले.
इकडे कशी गर्दी नाही.
माझ्या मागचा जनरल डबा आहे.
टायगर ये फक्त.
ओय दमली. खूप मोठं आहे.
सात वाजल्यापासून येऊन बसलेले म्हणून इथं.
एकटीच
कॅमेरामॅन.
एकटीच असेल.
लोणंदवरून.
मावशी, जाऊ राहायला कसं वाटतंय?
हं? चांगलं नाही वाटत.
नक्की का?
नक्की.
थांबा ना मग, कशाला जाता?
चल माघारी, हाय टेम्पो आपला, चल माघारी.
चला माघारी आपलं, पुढच्या महिन्यात तर परत यायचंच आहे, मग थांबा.
वर वर्ष श्राद्धाला हो.
हां,
हिला हिला विचारा दोघींना.
त्यांना का सांगा बरं दोघींना कसं वाटतंय?
छान वाटत.
ते जायला छान वाटतंय म्हणून
आया, जायला छान वाटतंय खरं का
मी तर म्हणलं चांगलं नाही वाटत.
पिंकीताई? खरंच तुम्हाला बरं वाटतंय तुम्ही जाताय तर?
तो गमना असं ना.
तुम्हाला कसं वाटतंय दुर्वा?
चांगलं नाही वाटत.
चांगलं वाटतंय?
नाही.
नाही वाटत ना? इथे राहू वाटतंय ना? हा नक्की.
हा, गम हा. हिला विचारा, हिला विचारा.
कुणाची आठवण, कुणाची आठवण येईन तुला? कुणाची आठवण?
हा, हिला विचारा.
हा, नाव सांग, कुणाची आठवण येईल?
लगीनची लगीनची दोघींची.
हा, लगीनची? दोघींची?
दोघींची? कोण दोघी?
कोण दोघी? कोण दोघी?
आशू दीदी.
पप्पांची मामा.
सीमा मामी आणि
पप्पांनी सीमा मामीची आठवण येईल.
तिकडे पप्पा चिडवले, इकडे सीमा
इकडे सीमा मामीची.
हिला विचारा. हा सांग.
हम्म. तू सांग बरं.
नीट नीट हा नीट सांग, कुणा कुणाची आठवण येईल?
नीट नीट सांग.
कुणाची आठवण येईल तुला? कोण कोण
सांग ना ग.
सांग लवकर, गाडी येईल.
बोल ना, सांग.
सांग लवकर, गाडी येईल.
गाडी यायची गाडी. तेव्हा काका
अजून अजून
फक्त
आशू दीदीची.
अजून
असू दे.
अजून
चैतन्य दादा.
ते दादा.
अजून
संकेत दादा.
संकेत.
बाप्पू.
काय पप्पाला सांगायला होती तू सांगते तुझ्या.
<laughs> तू सांग ना, तुला कोणाची आठवण येईल खरं खरं?
तसं नाही करू मातीत.
पप्पाची, सीमा मामीची.
मग समर्थ,
इकडं आलं की पप्पाची, तिकडे गेलं की
मग
तुम्हाला कसं वाटू राहिला?
इथं आली तर पप्पाची येते आणि घरी गेली तर सीमा मामीची.
चांगलं वाटू राहिला आहे? तुम्ही जाऊ राहिला तर खुश झाला? खराब म्हणल्यावर म्हणता का खराब?
मी पहिलेच म्हणलं.
वहिनी, तिचं म्हणणं कसं माहिती का, आता तिकडे गेल्या तुमची, इथं तिच्या पप्पाची.
हा हा हा.
चैतालीचा एक धर बैठ घे तिची एकदा. हा.
हा, तुम्ही सांगा बरं, तुम्हाला कसं वाटतंय?
गोड गोड वाटतंय.
गोड गोड वाटतंय नांदोऱ्याला चाललात तर?
हम्म. नाही, नांदूर तिथं कडू कडू, तिथं चाललं तर कडू कडू वाटतंय मला.
इथे नाही आवडलं का? होय ना?
हम्म.
मित्रांची आठवण येते.
आवळ्या रंगड्याची.
आव्या रंगड्याची. कुणाची? आव्याची.
रंगड्याची.
हाय होय ते.
आव्या रंगड्याची.
काय रे पिंकी ताई, किती स्लो येते ना येताना.
हम्म. समोर समोर ते इथं पाठी येऊन बसलं.
गेला ना.
हा, नाही
आ, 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 आ. आ? नाही नाही नाही. Gondia Kolhapur Pune B two.
अरे होऊन दे ना चालू.
काय म्हणते?
लवकर उतर म्हणते गाडी चालू.
पप्पा या.
अरे काय नाही ये सीमा.
काय?
अगं हॉर्न वाजली की उतरायचं.
लॉक आहे.
हो का?
इकडे इकडे बघ.
हा ए सी.
नका लावणार.
हा, एसी. उघड दरवाजा, उघडू का?
हो, पॅक आहे, पॅक आहे.
दारू उघड.
नाही, असू द्या ना.
नाही दिसत दिसत.
माग आतमध्ये आतमध्ये.
मम्मी आली.
ढकल. गाडी.
जाऊ का?
अच्छा, जा, जा वहिनी, वहिनी जा.
हा नाही, बस असू द्या. चला, bye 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 bye. ए, उभा घे ना, उभा. <laughs> Bye bye.
Bye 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 bye.
Bye Durva. Anshula, Anshula दिसत नाही. बाय. ऐ ग, नारळाचं मी येणार ना. अरे मी येणार आहे परत. आम्ही येणार आहे ना तुमच्या पूजेला. Bye.
Bye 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 bye.
ऐ ग.
Bye bye bye.
ते सगळे बसले गाडीमध्ये आणि आता गेले नांदुऱ्याला. लवकरच आम्ही पण जाणार आहोत. पिंकीताईंची वास्तुशांती आहे, तर त्यासाठी. दुर्वाला खूप रडू आलं. <laughs> आता बरेच दिवस राहिलेले, त्याच्यामुळे थोडंसं होतंच, लहान मुलांचं तसंच असतं. तर चला, आता आम्ही निघतो घरी.
बस बस बस. वरती बघ.
अंशुला, अंशुला, मी येणार ना बाळा. तुम्ही परत यायचं की नाही? एक्झाम झालं की नाही तुमचं, की मग परत यायचं काय? मग आपण परत फिरायला जायचं छान छान. मग सुट्टी लागेल ना तुम्हाला तेव्हा दोघींना पण. हां हां, मग दोघींनी पण यायचं. दुर्वा पण येणार, अंशुला पण येणार की नाही? हां, मग आता मंडेपासून स्कूलला जायचं, एक्झाम द्यायचा आणि मग नंतर मग मी येणार तिकडे पिंकी आत्याच्या वास्तुशांतीला. हां, मग तेव्हा प परत यायचं माझ्याबरोबर तुम्ही लोकांनी. चालेल ना? हो हो, आरामशीर जातो. आणि आम तुम्ही पण पोहोचल्यावर फोन करा हा काय. हां, व्हिडिओ कॉल करा मला. हां चालेल. रडायचं नाही हा दोघींनी पण. <laughs> नाही रा ऐ ग, <laughs> नाही रडायचं नाही म्हणा. अंशुला, दुर्वा दोघी पोरी खूप रडायला लागल्यात. आता आठ दिवस होत्या ना जवळजवळ, त्याच्यामुळे त्यांना अशी सवय झालेली. <laughs> आणि दोघी रडतायत, अंशुला पण आणि दुर्वा पण, दोघी पण रडतायत. त्यांची समजूत काढले. जाऊ आम्ही पण लवकरच.